नमस्कार, मी संगीता sangita Bhandwale या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवणार आहोत स्ट्रॉबेरी मिल्कशेक किंवा स्ट्रॉबेरी ज्यूस. समर स्पेशल रेसिपीमध्ये आपण विविध प्रकारची सरबतं आणि ज्यूस बनवणार आहोत. त्यामध्ये आज आपण बनवतोय स्ट्रॉबेरी मिल्कशेक. अत्यंत सोपी अशी रेसिपी, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही अगदी पटकन करेल अशी ही रेसिपी. या ठिकाणी मी दोनशे ग्रॅम स्ट्रॉबेरी घेतलेल्या आहेत, त्या स्वच्छ करून धुवून घेतलेल्या आहेत. धुवून पुसून घेतल्यानंतर त्या स्ट्रॉबेरीचे आता आपण असे तुकडे किंवा काप करून घेणार आहोत, जेणेकरून मिक्सरला अगदी लवकरच ते असे स्मूथ अशी त्याची पेस्ट तयार होईल. यामध्ये स्ट्रॉबेरी थोड्याशा आंबट असतात म्हणून साखर थोडीशी जास्तीची घालायची आहे. मी चार चमचे साखर या ठिकाणी घातलेली आहे. आवडत असेल तर तुम्ही या ठिकाणी वेलची पूड देखील घालू शकता. या ठिकाणी मी मलईयुक्त दूध घातलेलं आहे, तुम्ही मलई नाही घातली तरी चालेल. दोन कप दूध मी या ठिकाणी घातलेलं आहे आणि सुंदर अशी अशी पेस्ट या ठिकाणी तयार करून घेतलेली आहे. झाला आपलं ज्यूस तयार. तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट्स देखील घालू शकता, अगदी तुमच्या आवडीप्रमाणे. अगदी दोन मिनिटांमध्ये आपला हा मिल्कशेक तयार झालेला आहे. अजूनही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर समोरील बेल आयकॉन देखील क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. सजावटीसाठी या ठिकाणी मी स्ट्रॉबेरी अशा काठावर लावलेल्या आहेत आणि फुलांच्या पाकळ्या देखील या ठिकाणी लावलेल्या आहेत. अगदी सजावट गृहिणींच्या आवडीप्रमाणे आपण ही सजावट करत असतो. सुंदर अशी ही रेसिपी तयार झालेली आहे. तुम्ही देखील ही रेसिपी जरूर करून पहा. आपल्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशाच समर स्पेशल नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय. खात रहा, मस्त रहा आणि मजेत रहा. हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कळवायला विसरू नका.